मंडळी, मी पुन्हा आलोय तुमच्यासाठी किड्स वेअरचं नवीन कलेक्शन्स घेऊन. का? कारण आपल्याकडे स्टार्टअपला जे कलेक्शन्स आणलं होतं त्याचा फार सुंदर असा रिस्पॉन्स भेटला आणि म्हणून आज आपण पाहणार आहोत की आपल्याकडे न्यू बोर्न बेबीपासून तर दहा वर्षापर्यंतचे जे मुलांचे कपडे, किड्सचे कपडे, ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मी तुमचा मित्र शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमच्या केसरी टेक्सटाईल कंपनीमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, इथे तुम्ही बघितलं असेल की माझ्या हातामध्ये काहीतरी बॉक्स तुम्ही पाहत होते आणि ह्या बॉक्समध्ये तुम्हाला सर्व प्रकारचं किड्सचं कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. आणि याच्यात आपण बघितलं तर न्यू बोर्न बेबीपासून तर दहा वर्षाच्या लेकरांना जे कलेक्शन्स हवं आहे होजेरी कॉटनमध्ये, ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर आपण पॅकिंग बघितली तर फारच आकर्षक अशा प्रकारची पॅकिंग पाहायला मिळणार आहे. आणि हो, न्यू बोर्न बेबीचे जे कलेक्शन्स तुम्ही पाहतात त्याच्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे, वेगवेगळी पॅकिंग तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, लहान लेकरांना जे कलेक्शन हवं आहे किंवा जे पॅटर्न हवे ते तुम्ही पाहू शकता. फारच सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं तर वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळे तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळतील प्रीमियम क्वालिटीमध्ये. कारण आपल्याकडे जे कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटणार आहे ते चांगल्या प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि कलर चार्ट असो किंवा पॅटर्न असो ते तुम्हाला अशा प्रकारच्या बॉक्स पॅकिंगमध्ये येणार आहे. आणि मित्रांनो, याच्याच बरोबर आपण पाहणार आहोत की आपल्याकडे टू पीसमध्ये जे कलेक्शन्स आहे ते कसं राहणार आहे ते आपण वन बाय वन पाहूया. तर तुम्हाला मी जे कलेक्शन दाखवतोय त्याची पूर्ण माहिती तुम्हाला आमची ऑनलाईन टीमकडनं मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही घरी बसल्या सुद्धा कलेक्शन्स मागवू शकता. त्याची रेट काय आहे, किती पीसचा सेट राहणार आहे आणि कशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचे विविध पॅटर्न्स न्यू बोर्न बेबीमध्ये आपल्याकडे आलेले आहे. आणि पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात तुम्हाला साबण, पावडर अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला इन्क्लूड त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि अशा प्रकारचे विविध कलेक्शन्स, विविध पॅटर्न्स तुम्हाला न्यू बोर्न बेबीमध्ये पाहायला मिळतील. तर हे जे तुम्हाला मी पॅटर्न दाखवले हे सर्व न्यू बोर्न बेबीचे सर्व कलेक्शन्स होते. याच्यात तुम्हाला डिझाईन्स, पॅटर्न्स आणि जे कलेक्शन्स आहे ते वेगवेगळे तुम्हाला पाहायला मिळतील. तर अशा प्रकारच्या न्यू बोर्न बेबीचं कलेक्शन तर आपण पाहिलं, पण आताकडे आपल्याकडे जे कलेक्शन्स आले लहान लेकरांसाठी ते सुद्धा आपण पाहूया आणि त्याची रेंज काय राहणार आहे किंवा कशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे मी तुम्हाला आज वन बाय वन सर्व कलेक्शन दाखवणार आहे. आणि मित्रांनो, माझं तुम्हाला एक माग सांगणं आहे की तुम्ही जेव्हाही कुठलाही कलेक्शन्स किंवा व्यवसाय सुरू करता तर त्याच्याबद्दल तुम्ही पूर्ण माहिती घ्या आणि त्याचा रिस्पॉन्स तुम्हाला कसा भेटणार आहे किंवा कशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला राहणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता की लहान लेकरांपासून तर जे तुम्हाला सांगितलं की दहा वर्षाच्या लेकरांपर्यंत तर सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे किड्स वेअरमध्ये. तर पॅटर्न जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता फारच सॉफ्ट एकदम होजेरी कॉटनमध्ये तुम्हाला हे कलेक्शन येणार आहे. आणि अशा प्रकारचे टू पीसमध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि पॅटर्न्स भरपूर आहे, पण मी काही तुम्हाला पॅटर्न शो करणार आहे जे पाहिल्यावर तुम्हाला कळेल की कलेक्शन्स कसं राहणार आहे किंवा कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. लहान लेकराची गोष्ट जी असते ती फार वेगळी असते मित्रांनो, आणि म्हणून आपण त्या गोष्टीत कधीही केअरलेस होऊ शकत नाही. जेवढी आपण काळजी आपल्या लेकरांची घेतो ते तर तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे kesaria textile company सुद्धा अशा प्रकारचं केअरलेसपणा करू शकत नाही. तुमच्यासाठी जेवढं नवीनपणा आणता येईल, जेवढं नवीन प्रोडक्ट आणता येईल तेवढं आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो. आणि मित्रांनो, ही तर सुरुवात आहे, अजून असं ब्रेकिंग न्यूज तुम्हाला भेटत राहील की आम्ही आणखी काय काय इन्क्लूड करत आहोत. तर अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला मी दाखवतोय. बघा आता टी शर्ट पॅटर्नमध्ये किती छान अशा प्रकारचं बघा टी शर्ट्स आणि पॅन्ट तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, मी तुम्हाला फक्त एक एक सॅम्पल दाखवतोय, कारण किड्स वेअर ही असं कॉन्सेप्ट आहे जिथे तुम्ही चांगल्या प्रकारचं मार्जिन सेटअप करू शकता, कारण याच्यात इन्कम फार जबरदस्त असते. बस तुमच्याकडे कलेक्शन्स कसं आहे, त्याची व्हेरायटी कशी आहे, त्याची थिकनेस कशी आहे आणि पॅटर्न तुम्ही कशा कशा प्रकारे तुमच्या शॉपमध्ये ठेवत असतात, कारण जेवढं सुंदर प्रोडक्ट राहील तेवढा सुंदर रिस्पॉन्स तुम्हाला तुमच्या कलेक्शनचा आणि तुमच्या ग्राहकांचा भेटणार आहे. त्यामुळे आम्ही म्हणतो ना की first impression is the last impression, कारण मित्रांनो तुमचं कलेक्शन्स जेवढं जबरदस्त राहील तेवढा जबरदस्त रिस्पॉन्स तुम्हाला तुमच्या ग्राहकांकडनं मिळणार आहे. बघा आता मी नेक्स्ट पॅटर्न तुम्हाला दाखवतोय, बघा किती सुंदर प्रिंट आहे बघा. आणि अशा प्रकारच्या टी शर्ट्स आणि पॅन्टचे जे कलेक्शन्स आहे ते आपल्याकडे भरपूर आहे, कलेक्शन्स भरपूर आहे. तुम्ही माझ्या हाताला पाहू शकता, जिकडे तुमची नजर जाईल तिकडे तुम्हाला अशा प्रकारचं सुंदर कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. आणि त्यामुळे जर तुम्हाला जास्त माहिती हवी असेल तर तुम्ही पी डी एफ मागू शकता, ऑनलाईन लिंक पण तुमच्यासाठी प्रोव्हाइड केलेली आहे. पण हां, तुम्हाला वाटतं की नाही मला एकदा kesaria textile कंपनीला भेट द्यायची आहे आणि तिथे मला पाहायचं आहे की कलेक्शन्स कसे राहतील, कशा प्रकारचं प्रिंट आणि सर्वात मोठी गोष्ट की फॅब्रिक मला कसं भेटणार आहे. कारण मित्रांनो मोबाईल तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता सर्व काही चांगलंच वाटतं, पण जेव्हा तुम्ही इथे स्वतः याल, बघाल की कलेक्शन्स कसं आहे, कशा प्रकारची प्रिंट तुम्हाला भेटणार आहे आणि कशा प्रकारच्या तुम्हाला इथे जे प्रोडक्ट आम्ही तुम्हाला शो करतो त्याचा रिस्पॉन्स तुम्हाला किती सुंदर भेटणार. कारण इथे आल्यावर तुम्हाला कळेल, आपण म्हणतो ना जे चमकतं ते सर्व सोनं नसतं मित्रांनो. त्यामुळे एकदा इथे या, बघा, प्रचिती करा की आम्ही तुम्हाला जे प्रोडक्ट देतोय त्याचा किती जबरदस्त रिस्पॉन्स तुम्हाला भेटणार आहे. कारण इथे मित्रांनो लेडीज वेअरच्या कलेक्शन सोबत तुम्हाला सर्व कलेक्शन तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो kesaria textile company ही भारताची एकमेव अशी कंपनी आहे जिथे तुम्हाला लेडीज वेअर सोबत तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन पाहायला मिळणार. बघा आता हे पॅटर्न तुम्हाला दाखवतोय किती सुंदर आहे. आणि हेच सर्व कलेक्शन जेव्हा तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवाल तर त्याचा रिस्पॉन्स तुम्हाला फारच जबरदस्त भेटणार आहे. कारण मित्रांनो प्रोडक्ट kesaria textile company तुमच्यासाठी नवीन नवीन आणत असते आणि नवीन नवीन व्हेरायटीज ॲड ऑन करत असते. आणि त्यामुळे इथे जर तुम्ही आलात तर तुम्हाला अशा प्रकारचे सर्व कलेक्शन, सर्व पॅटर्न्स तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजे तुमची शॉप असो, पर्सनल यूज असो किंवा तुम्हाला काही गिफ्ट पर्पज द्यायचं असेल तर सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा प्रसंग चुकू नका, एकदा भेट द्या, नंतर डिसिजन घ्या की तुम्हाला काय करायचं. कारण मित्रांनो, कलेक्शन्स फारच सुंदर आहे. जेव्हा आम्ही इथे बघतोय, फील करतोय, तर एकशे एक टक्के त्याचा जबरदस्त रिस्पॉन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला साड्यांचा कलेक्शन हवा आहे, लेहंगा हवा आहे, क्रॉपटॉप हवा आहे, गाऊन हवा आहे, फॉल हवा आहे, कुर्ती हवी, लेगिन्स हवी आहे, प्लाझो हवा आहे, स-, तुम्हाला ब्रायडल कलेक्शन हवं आहे, काठापदरा साड्या हव्या आहे, डेली वेअर साड्या हव्या आहे किंवा प्रिंट कॅटलॉग हवा आहे, म्हणजे सर्व साड्यांचं माहेरघर kesaria textile company मित्रांनो. आणि इथे आल्यावर तुम्हाला ह्या गोष्टीची प्रचिती होणार आहे, कारण आम्ही फक्त बोलत नाही तर त्या सर्व गोष्टी तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करतो. कारण मित्रांनो, सेहेचाळीस वर्षाचा जो आमचा अनुभव आहे टेक्स्टाईल फील्डचा, तो आम्ही तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे एकदा kesaria textile कंपनीला भेट आवर्जून द्या, नंतर चॉईस तुमची मित्रांनो, कारण इथे सर्व काही पॉसिबल आहे आणि आम्ही तुम्हाला फक्त हिंट देण्याचा प्रयत्न करतो. बघा आता हे तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा टेडी बेअर दिलाय. आणि मित्रांनो, अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला माहिती आहे की लहान लेकरांना खूपच आवडतात आणि रेंज किंवा पॅटर्न्स कसे राहतील ते तुम्ही ऑनलाईन पी डी एफ मागून सर्व माहिती घेऊ शकता. आम्ही तुम्हाला फक्त प्रोडक्ट शो करतोय की कशा प्रकारचं कलेक्शन राहणार आहे, कशा प्रकारचे प्रिंट तुम्हाला पाहायला मिळतील. बाकी मित्रांनो, व्यवसाय तुमचा, लाईफ तुमची, डिसिजन सुद्धा तुमचाच राहणार आहे. कारण मित्रांनो, आम्ही तुम्हाला फक्त हेल्प करू शकतो, एक मदत करू शकतो की इथे कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील मित्रांनो. आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो की एवढं सुंदर कलेक्शन्स, एवढं सुंदर जे पॅटर्न्स आहे, फॅब्रिक कुठेही पाहायला मिळणार नाही. कारण मित्रांनो, तुमच्यासाठी जेवढं बेस्ट करता येईल तेवढं बेस्ट करण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. आणि मित्रांनो, त्याचबरोबर जर तुम्हाला नवीन शॉप ओपन करायची, तिथे तुम्हाला डेकोरेटेड करायचे आहे, काहीतरी नवीन करायचे आहे, तर आमची पूर्ण मॅनेजमेंट टीम सुद्धा तुम्हाला मदत करते. म्हणजे कापड विकण्याबरोबर पासून पूर्ण सेटअप कसं करायचं आहे, ग्राहकांना कसं आकर्षित करायचं आहे आणि कशा प्रकारचं मार्जिन सेट करायचे, म्हणजे all in one service Kesaria textile company तुम्हाला देते. त्यामुळे कुठली माहिती हवी असेल तर प्लीज नंबर तुम्हाला दिला आहे, कॉल करा, तिथे तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन्स किंवा सर्व प्रकारची इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि मित्रांनो, हेच तर आमचं मेन वैशिष्ट्य आहे, कारण आम्हाला तुमच्यावर फक्त प्रोडक्ट नाही तर एक असं रिलेशन बनवायचे जे लाईफ टाईम पर्यंत चालणार आहे. आणि हाच आमचा प्रयत्न मित्रांनो कायम स्वरूपात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि म्हणूनच तर आम्ही तुम्हाला म्हणतो ना की kesaria textile company ही भारताची एकमेव अशी कंपनी आहे जी फक्त प्रोडक्ट विकत नाही तर रिलेशन सुद्धा बनवायचं काम करते. आणि हीच आमचं जे धोरण आहे हे आम्हाला प्रगतीच्या रस्त्यावर नेते मित्रांनो. आणि आमची इच्छा आहे की फक्त आम्ही एकटेच नाही तर आपण सर्व मिळून या यशाच्या रस्त्यावरती, या प्रगतीच्या रस्त्यावरती सर्व मिळून चालू आणि एक चांगल्या प्रकारे एक आपण समाजाला एक गिफ्ट सुद्धा देऊ शकतो. कारण मित्रांनो, Think positive, everything positive. त्यामुळे आम्ही तुम्हाला आणि तुमच्या व्यवसायाला एक चांगली चालना देण्याचं काम आणि पूर्ण सपोर्ट सिस्टम आम्ही करणार आहोत. तर मित्रांनो, प्रोडक्ट बरोबर आपण ज्या गप्पा गोष्टी केल्या त्या नक्कीच तुम्हाला आवडल्या असतील. पण हा एक काम करायचं आहे मित्रांनो, की व्यवसाय जर तुम्हाला करायचा असेल, सुरुवात करत असाल तर मॅनेजमेंट कसं करायचं आहे, कशा प्रकारचं सिस्टम डेव्हलप करायचं आहे, कशा प्रकारचं सेटअप करायचं आहे आणि ग्राहकांना आपण कसं आकर्षित करू शकतो, म्हणजे ऑल इन वन सर्व तुम्हाला माहिती इथे मिळणार आहे. तर मित्रांनो, कलेक्शन्स पॅटर्न्स कसे वाटले जरूर कळवा, कमेंट्स करायला विसरू नका. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट, Kesaria textile company Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तिथे जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर प्लीज कॉल करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।